ग्रुप ग्रामपंचायत उकाळा पाणीच्या वतीने जागतिक आदिवासी दिवस साजरा. बोरझर, प्रतापूर व उखाडा पाणी या गावातील सर्व गावकरी, नवापूर तालुक्यातील 15 ढोल वादक यांच्या साथीने जागतिक आदिवासी दिनानिमित्त उकाडा पाणी गावात रॅली काढण्यात आली. जिल्हा परिषद शाळा उकाडा पाणी या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हा परिषद शाळा प्रतापूर, बोरझर, उकाडा पाणी या शाळांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तसेच शाळेतील मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमासाठी ग्रुप ग्रामपंचायत उकाळा पाणीचे सरपंच श्रीमती रुथा गावित व ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय सदस्य यांनी परिश्रम घेत कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहकार्य केले. तसेच या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती नवापूर नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे तसेच इंजिनियर अरुण गावित उपस्थित होते. या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी 15 ढोल आले होते. यावेळी उकाळा पाणी येथील सरपंच रुथा गावित पावरा यांनी प्रत्येक ढोलला 1000 रुपये बक्षीस देऊन सन्मानित केले. तसेच यशस्वीतेसाठी गावातील सर्व तरुण मंडळींनी तसेच ग्रामसेविका बीना सरदार यांनी परिश्रम घेतले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी संचालक प्रदीप चौधरी, नवापूर.